ते म्हणले मैंने इतक्या बार देख्या, 12-12 घंट्या उभा राहत्या लोक. म्हणलं राहत्यात बा, 12-12 घंटे राहत्यात उभा, कारण ते स्तुती करत होते. मी काय त्यांना आडवं नाही बोलत, तो चांगला माणूस आहे खरंच, निर्भीड पाहिजे रे माणूस, तवा जमतंय. ते पण निर्भीड आहे. ते म्हणतो मी पहिल्यांदा बघितलं असा, तुम मुसलमान को मांग्या आरक्षण? म्हणलं हा मांग्या. ते म्हणलं मग मै तेरे सातच आहे. म्हणलं हाय तर मग मै बी येईन कुठे, मी तर कुठं हट्या म्हणलं मागं वंदेव कवर बी. ते म्हणलं तुम पाडो, म्हणले आम्ही पाड्या. म्हणलं मग इथून पुढं पाड्या पाड्याच आहेत आता. कुछ बी होऊन द्यावं म्हणला. ते म्हणले कुछ बी होऊन द्यावं, हटायचंच नाही. म्हणलं मग एक हटल्याच नाही का वा, मरको एकदा हिंदी शिकव म्हणलं तुम्ही. ते म्हणला मेरीच बिगडी आता तुम्हाला बोलता बोलता, काय बोलावं मेळ नाही लागून राहिला म्हणे मला, परेशान हो गए हो. आणि गेले बी, कारण ते मग ते नंतर नंतर मराठी जोडायला सुरू केली त्यांनी. ते आपल्याला जमतं, इंग्लिशचं हिंदीचं मग टिपणच बसाना, काय करावं. मी एक माणूस आणला होता हिंदी शिकायला, ते होता अँकर. त्याच्या आधी चांगलं चालली होती नोकरी फिवकरी, हिंदी बी चांगली चालली होती. मला शिकायच्या नादात ते विसरूनच गेलं. ते माया पाय पडलं वा, ते म्हणे मी तुम्हाला हिंदी नाही शिकित, मग आहे ती नोकरी जाईन, मी अँकर आहे राव म्हणे, हे लयच अवघड खेळ झाला. आणि खरं सांगतो तुम्हाला, आपल्याला राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, गोवा, गुजरात इथल्या मराठ्यांचं आमंत्रण आहे. मी हिंदी शिकलो की त्या राज्याचा कार्यक्रम केलाच म्हणून समजायचा. मी गुजरातचे पटेल कार्यक्रम लावणार आहेत 15-16 लाख मराठ्यांचा, गोव्यातले मराठे, बिहार, दिल्लीतले मराठे, मध्य प्रदेश, राजस्थानचे मराठे सगळे कार्यक्रम लावणार आहेत. पण मला सुतच बसाना. ते इकडे आले की बोलत आहेत हिंदीत आणि मी बोलतो मराठी. आमच्यामध्ये एक सांगायला आहे ती सरपंच, ती अर्धा ढिला पडलाय, ती सांगायला आहे मी मराठी तिकून बोललो की त्यांना हिंदी सांगतो. आता शब्दाचा अर्थ काय व्हाया त्याला मेळ लागाना, असा ताळमेळ होकायला लागला. त्यामुळे ते तिकडचे लोक यायचे कदरले. आता त्यांना आम्ही काय म्हणत काहीच कळत नाही, कारण याला काय मी सांगितलेली मराठी कळते, हिंदी काय सांगतो त्यांनी सांगितलेली याला मला सांगता येत नाही. याची हिंदी माझ्यासारखीची अर्धवट गुतेल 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 म्हणजे बळत बळत चालली. यांचा असा कार्यक्रम लागतोय ना भयानक. आता तर अमेरिकेतच चालू आहे, 4-5 दिवस झाले मग फोटो टाकेलाय. आणि ते मोदी साहेब का काय तिकडे जाणार आहेत, तिथलचे पटेल आणि मराठे सगळे एक झालेत. ते म्हणतात सभाच नाही हो, काय सभे को काय म्हणलं काय नाही तिथे जाऊन तिकडे ते काय तरी त्यांनी तिकडं सगळा गोंधळ सुरू केलाय. मराठे इतके जागे झालेत ना, मला खरंच गर्व वाटायला लागला मी माझ्या या मराठ्यांच्या जातीत जन्म घेतला.
इतकं भयानक मराठे ताकदीने एक झालेत सगळ्या क्षेत्रातले, सगळ्या क्षेत्रातले. मुंबई पुण्याला आपण गेलो त्यावेळेस मोठमोठ्या महालात, फ्लॅटमध्ये, मोठमोठ्या बंगल्यात राहणारे मराठे सुद्धा चहाची कॅटली घेऊन आपल्या मराठ्यांना चहा वाटायला रस्त्यावर होते. हे कधीच आंदोलनात येत नव्हते. वकील असू द्या, पोलीस असू द्या, महसूलमधले मराठ्यांचे अधिकारी असू द्या, शिक्षक असू द्या, कोणत्याही वर्गातला असू द्या, आपले बिल्डर असू द्या, कॉन्ट्रॅक्टर असू द्या, सगळ्या राजकीय पदावर असणारे मराठे असू द्या, सगळे एक झालेत. आणि तुम्हाला आणखीन एक सांगायचं राव, गेवरातूनच सांगतो, गेवरातल्या मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा आपल्या अधिकाऱ्यांना प्रचंड त्रास दिला जातो. आपल्या अधिकाऱ्याने जर काम केलं नाही त्याला हे डायरेक्ट म्हणते तू मराठ्याचा आहे म्हणून करीत नाही का? तिथं जातीचा काय संबंध? जर ते कायद्यात बसतच नसलं ते कुठून करीन? हे असले शब्द काढून त्यांना वेठीस धरलं जाते. आपण कधीच त्यांच्या अधिकाऱ्याला म्हणत नाहीत तू त्या जातीचा आहे म्हणून आमचं काम करीत नाही का? कारण मराठ्यांवरती ते संस्कारच नाहीयेत दुसऱ्याच्या अधिकाराला त्रास द्यायचे. तुम्ही आमच्या अधिकाराला त्रास का देताय? मराठ्यांना माझी विनंती आहे, इथून पुढे आपल्या कोणत्याही क्षेत्रातला मराठ्यांचा अधिकारी, शिक्षक कुठलाही असू द्या, डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, कोणीही असू द्या, मराठ्यांनी त्याच्या पाठीशी ताकदीने उभा राहायचं इथून पुढं. आणि आता मोठमोठे अधिकारी सुद्धा मला येऊन भेटतायत. मी एक महिन्यापूर्वी हा विषय मांडला होता, आम्ही सोबत हे तुमच्या फक्त सांगत चला. आता अधिकारी सांगायला लागलेत, तुम्ही नुसते म्हणलात तेवढं तरी आमचा त्रास कमी झालाय म्हणे, सांगायला सुद्धा गरज नाही राहिली, म्हणतच नाही आता कोणी आम्हाला तो मराठ्याचा आहे. हे बघा, आपल्याला आपले घराणे जगवावे लागणार आहे, हे सुद्धा विषय तुमच्या डोक्यात असू द्या. आता आपली गेवराई तालुक्यातली घोंगडी बैठकी तुम्ही घेऊन तिचा शुभारंभ करून यशस्वी केली, त्याबद्दल तुमच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो की अख्खा गेवराई तालुका इकडे उसळलाय. फक्त एक सांगतो, जाता जाता माझी तुम्हाला एवढीच विनंती, आता उभा करायचे का पाडायचे ही बैठक आपण निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर 4 ते 8 दिवस अगोदर घेणार आहेत. सगळ्यांनी ताकदीनं कामं सोडून माता माऊल्यांसह तिथं यायचंय. पण जर का उभा करायचं ठरलं तर तुम्हाला जाहीर सांगतो, उमेदवार एकच दिला जाणार, पण मराठ्यांना हरू द्यायचं नाही, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे.
माझा मराठा हरला नाही पाहिजे. आपण राजकारणासाठी एक आलेलो नाही, आपण समाजाला मोठं करण्यासाठी एक आलोय. त्यामुळं जर मराठ्यांनी उमेदवार दिला तर तिथं तुमची आणि माझी किंमत जाणार नाहीये, माझ्या मराठा समाजाची इज्जत जाणार आहे. म्हणून माझी तुम्हाला शेवटी जाता जाता हात जोडून विनंती, जर उमेदवार द्यायचं ठरलं तर माझा मराठा हरू देऊ नका, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. दुसऱ्यांचा हसू होऊ देऊ नका. माझ्या मराठ्यावरती कोणी हसतील, त्याला हिनवतील, त्याचा अपमान होईल, असे शब्द वापरायला संधी कोणाला देऊ नका. जर उभा करायचं ठरलं तर मराठ्यांना हरू द्यायचं नाही. जसं तुम्ही ताकदीनं पाडलं तसं ताकद दाखवा निवडून आणून मराठ्यांनी. आणि जर पाडायचं ठरलं असं पाडा, पुन्हा पाच एक पिढ्या ते उभाच नाही राहिलं पाहिजे कधी. मराठ्यांची शक्ती कमी होऊ द्यायची नाही. काय निर्णय होईल तो तिथं होईल. पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की घोंगडी बैठकीचा शुभारंभ गेवराई तालुक्यात तुम्ही यशस्वी केलाय आणि आता प्रत्येक मतदारसंघात 288 मतदारसंघात या घोंगड्या बैठका होणार आहेत. आपण प्रचंड संख्येने जमून ही घोंगडी बैठक यशस्वी केली, त्याबद्दल या गेवराई.